गो-मासाची अवैध वाहतूक उघड. अंकलेश्वर बऱ्हाणपूर महामार्गावरून भरधाव वेगाने गोमांसची वाहतूक करणारे बोलेरो पिकअप वाहन क्रमांक MH 43 BB 0409 हे वाहन रस्त्याच्या खाली उतरल्याने केळीच्या शेतात जाऊन अडकल्याने गोमांसची अवैध वाहतूक उघड झाली आहे. आज दिनांक 8 रोजी दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास वरडी ते माचला रस्त्याच्या दरम्यान हा प्रकार घडल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. घटनास्थळावरून संशयित वाहन चालक पसार झाला. या घटनेची माहिती मिळताच अडावद पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ, पोलीस उपनिरीक्षक राजू थोरात, संजय धनगर, विनोद धनगर, मधुकर पवार यांनी घटनास्थळी धाव घेतली. सदर वाहनात पोलिसांना 777 किलो वजनाचे गोमांस आढळून आले असून बोलेरो पिकअप वाहनासह एक मोबाईल असा 5,20,000चा मुद्देमाल पोलिसांनी जप्त करीत गुन्हा नोंदविला आहे. या प्रकरणी पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ करीत आहे. पाहत रहा सर्वम न्यूज 24.